जिल्हा परिषद समाज कल्याण मार्फत आंतरराष्ट्रीय मादक द्रव्य पदार्थ सेवन विरोधी दिन पुतळा दहन करून साजरा. याबाबत वृत्त असे की आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद धुळे, जिल्ह्यातील संस्थांमार्फत व्यसनमुक्ती केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आंतरराष्ट्रीय मादक द्रव्य पदार्थ सेवन विरोधी दिन हा पुतळा दहन करून साजरा करण्यात आला. यावेळेस धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात महात्मा गांधी पुतळ्यासमोर या ठिकाणी सदर मादक द्रव्य पदार्थ सेवन विरोधी दिनानिमित्त या ठिकाणी शपथविधी घेत विविध मादक द्रव्य पदार्थ, गुटखा, सिगरेट यांचा या ठिकाणी पुतळा तयार करून दहन करण्यात आला. यावेळी लोकशाहीर कुलकर्णी यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पोवाडा सादर केला. त्याचबरोबर जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांनी या ठिकाणी मादक द्रव्य सेवन विरोधानिमित्त सेवन करणार नाही अशा आशयाची शपथ या ठिकाणी घेण्यात आली व आजपासून स्वतः या व्यसनापासून दूर राहू व इतरांनाही व्यसनापासून दूर करू अशी शपथ या ठिकाणी घेण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी भदाने साहेब, समाज कल्याण अधिकारी मनीष पवार साहेब, गोरे साहेब, पावरा साहेब, आखाडे साहेब, श्री छत्रपती महाराष्ट्र शासन श्री छत्रपती पुरस्कार प्राप्त विलास अण्णा कर्डक, बी व्ही पवार, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते पावरा, तसेच जिल्हा परिषद धुळे जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आज सव्वीस जून सामाजिक न्याय दिवस, आदरणीय छत्रपती शाहू महाराज जयंती तसंच आंतरराष्ट्रीय मादकद्रव्य सेवन विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. सदर दिवशी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने जिल्हा परिषद आवारात सर्वप्रथम आदरणीय छत्रपती शाहू महाराज जयंती यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तदनंतर शाहीर कुलकर्णी यांच्याकडनं एक पोवाडा त्या ठिकाणी व्यस व्यसनाविरोधी कोणतेही मादकद्रव्य सेवन करू नये म्हणून एक पोवाडा घेण्यात आला. त्याच्यानंतर खाली जेही आपण व्यसन करतो त्या व्यसनाचा एक पुतळा उभारून त्या पुतळ्याला त्या ठिकाणी त्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं आणि एक शपथ घेण्यात आली की व्यसनमुक्ती आपण स्वतः व्यस व्यसनापासून प परावृत्त राहू, तसंच सर्वांना परावृत्त करू, अशा प्रकारची एक व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात आली. सदर कार्यक्रमास माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पवार साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला बाल कल्याण बदाने साहेब, मोरे साहेब, त्यानंतर आखरडे साहेब आणि त्यानंतर सर्व अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी संकल्प घेतला की आम्ही स्वतः व्यसन करणार नाही व सर्वांना व्यसनापासून परावृत्त करू. धन्यवाद.